नमस्कार भक्त हो.
आज आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांचे एक अत्यंत शांत, सत्य आणि प्रेरणादायी कथा, जिचा संदेश आजच्या काळात अधिकच महत्त्वाचा आहे. भुकेल्याला अन्न देणे म्हणजेच ईश्वराची सेवा. हा संदेश स्वामी समर्थांनी केवळ सांगितला नाही, तर स्वतःच्या कृतीतून दाखवून दिला. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराज वास्तव्यास होते. तेथे दररोज अनेक भक्त, साधू, गरीब आणि प्रवासी येत असत. स्वामी समर्थांचे एक वैशिष्ट्य सर्वांनाच ठाऊक होते. ते कधीही कुणाला रिकाम्या पोटी पाठवत नसत. एके दिवशी एक गरीब माणूस उपाशी पोटी स्वामींच्या दर्शनासाठी आला. त्याच्या चेहऱ्यावर थकवा, डोळ्यांत भूक आणि मनात निराशा होती. तो काही बोलणार तेवढ्यात स्वामी समर्थ त्याच्याकडे पाहून म्हणाले, "अरे, आधी अन्न घे, मग देव आठव." हे ऐकून सर्व भक्त स्तब्ध झाले. स्वामी समर्थ म्हणाले, "भुकेल्या पोटात देव राहत नाही. आधी शरीर तृप्त झाले पाहिजे, मगच मन शांत होईल." स्वामींनी त्या व्यक्तीस अन्न दिले. फक्त अन्नच नाही, त्याच्याकडे प्रेमाने पाहिले, आशीर्वाद दिला आणि त्याच्या आत्मसन्मानाचीही जपणूक केली. भक्तांच्या कथांनुसार स्वामी समर्थ अन्नदानाला फार महत्त्व देत. जेथे भूक आहे तेथे देव आहे, असे स्वामी मानत. मंदिरातील पूजा, मंत्र, जप यापेक्षा भुकेल्याला अन्न देणे हीच सर्वात मोठी साधना, असे ते नेहमी सांगत. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण मोठ्या भक्तीची अपेक्षा करतो, पण स्वामी समर्थ शिकवतात, गरजूला अन्न द्या, उपाशी व्यक्तीला मदत करा, अहंकार न ठेवता सेवा करा, हीच खरी भक्ती आहे. भक्त हो, जर तुमच्या घरात अन्न आहे आणि बाहेर कोणी उपाशी आहे, तर स्वामी समर्थ तिथेच उभे आहेत, त्या गरजूच्या रूपात. आजपासून थोडंसं अन्नदान, थोडीशी सेवा आणि मनापासूनची करुणा हेच स्वामी समर्थांना अपेक्षित आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.